खेळायला आवडतात ना? हो, ओके. तर आपण आज मग एक खेळ खेळणार आहोत आणि आपला खेळ हा कोणता असणार आहे? अभ्यासाचा खेळ असणार आहे. चालेल? ओके. तर मग बघा, आपण काल शब्दांच्या जाती हा घटक शिकलो होतो आणि त्याच्यामध्ये आपण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या जाती आपण शिकलेलो आहोत. तर आपण त्याच्याच विषयी एक खेळ खेळणार आहोत. ठीक आहे. तर आपण आता सर्वप्रथम मी तुम्हाला पुन्हा एकदा हां शब्दांच्या जाती कसं ओळखायचं, नाम सर्वनाम हे एकदा पुन्हा सांगणार आहे. तर ते तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं आणि मग नंतर जेव्हा आपण खेळ खेळणार आहे त्या सूचना मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. चला, पहिला प्रकार आहे नाम. तर कोणत्याही सजीव, निर्जीव किंवा दृश्य अदृश्य व्यक्तींच्या किंवा वस्तूंच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. ओके. हं. आता दुसरा प्रकार आहे सर्वनाम. तर सर्वनाम कोणाला म्हणायचं? तर जे नाम आहे त्या नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. ओके. तिसरा प्रकार आहे विशेषण. तर विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. जे नाम आहे त्या आधी वाक्यातलं नाम ओळखायचं आणि त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे ते शोधायचं. पण मग तो शब्द कसा शोधायचा? तर आधी नाम शोधायचं आणि मग नामाला कसा, कशी आणि कसे असा प्रश्न विचारायचा आणि मग लगेच तुम्हाला तुमचं विशेषण सापडून जाईल. ओके. त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे क्रियापद. आता क्रियापद कसं ओळखायचं? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आणि क्रियापद हे नेहमी कुठं येतं? वाक्याच्या कुठे येतं क्रियापद? वाक्याच्या शेवटी येतं. व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या शब्दांच्या जाती माहिती आहेत. आता मी तुम्हाला एक एक शब्द सांगणार आहे. एक एक शब्द सांगणार, त्याच्यानंतर तुम्ही तो शब्द नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे की क्रियापद आहे हे ओळखायचं. आणि इथं मी त्यांचे नावं लिहिलेली आहेत आणि त्याच्यासमोर एक एक गोल काढलेला आहे. तर तुम्ही जे शब्द मी तुम्हाला सांगणार तो शब्द ओळखायचा, त्या शब्दाची जात ओळखायची आणि त्या नावाच्या गोलापुढे जाऊन उभं राहायचं. ठीक आहे, समजलं? तर आपण आपला गेम आता सुरू करूयात. चला, पहिला शब्द आहे मंगेश. तर धनश्री सांग तू.
मंगेश हे मंगेश हे नाम आहे.
हा, मंगेश हे मंगेश हे नाम आहे आणि नामाच्या गोलात उभं राहशील. ओके, झालं. चला पुढचा नंबर तो.
तो.
तो हे सर्वनाम आहे.
ओके, तो हे सर्वनाम आहे कारण ते कुणाच्या तरी नावाच्या ऐवजी वापरलेला शब्द आहे. वंदन, तुझ्यासाठी शब्द आहे मुंगी.
मुंगी हे नाम आहे.
मुंगी हे नाव आहे, ठेवलेलं नाव आहे, सजीव आहे मुंगी, त्याचं ठेवलेलं हे नाव आहे. Okay, very good. चला पुढे आयुषी, पुढचा शब्द आहे तुझ्यासाठी ती.
ती ती हे सर्वनाम आहे.
ओके, ती हे सर्वनाम आहे, कुणाच्या तरी नावाच्या ऐवजी वापरलेला हा शब्द आहे. ओके, पुढे आरोही, लाईन सरळ पकडा, डोकू नका मागच्या मुलांनी, आपला नंबर येईल तेव्हाच पुढे यायचंय. ओके, आरोहीसाठी शब्द आहे चपळ.
विशेष
विशेषण. ओके, हरिण चपळ आहे. हा, तर हरणासाठी हा विशेष शब्द वापरलेला आहे म्हणून चपळ हे काय आहे? विशेषण आहे. Very good. पुढचा शब्द आहे मिनलसाठी हुशार. मिनल हुशार मुलगी आहे. काय आहे हुशार हे?
विशेषण.
विशेषण. मिनल बद्दल विशेष माहिती सांगितली. हा, ओके, व्हेरी गुड. चला प्रणालीसाठी पुढचा शब्द आहे करतो. करतो, ओळख बरं. करतो हे नाव आहे कुणाचं? का नावाऐवजी वापरलेला शब्द आहे? का विशेष माहिती सांगणारा शब्द आहे? की वाक्य पूर्ण करणारा शब्द आहे? वाक्याच्या शेवटी येणारा शब्द आहे? करतो. हम्म म्हणून करतो हा शब्द काय आहे?
वाक्याच्या शेवटी. वाक्याच्या शेवटी.
शब्द काय आहे तो?
क्रियापद.
क्रियापद आहे. Very good. चला स्वरांशीसाठी शब्द आहे मी. हम्म
मी हे सर्वनाम आहे.
मी हे सर्वनाम आहे. तिथे स्वतःचं नाव घेतलंय का? नाही. नावाच्या ऐवजी, तुझ्या नावाच्या ऐवजी तू काय बोलली? मी. Okay, very good. चला सृष्टीसाठी शब्द आहे खातो. हम्म खातो एक क्रियापद आहे.
खातो हे क्रियापद आहे.
Very good. आराध्यासाठी शब्द आहे महाबळेश्वर. महाबळेश्वर. हा, महाबळेश्वर हे काय आहे? नाव आहे ठेवलेलं. कुणाचं? गावाचं नाव आहे ठेवलेलं, म्हणून महाबळेश्वर हे काय नाम आहे. Very good. चला चला समृद्धीसाठी शब्द आहे रंगीबेरंगी.
विशेषण.
Yes, very good. हा, फुलपाखरू रंगीबेरंगी आहे. फुलपाखरू कसे आहे? रंगीबेरंगी. ओके, व्हेरी गुड. रंगीबेरंगी विशेषण आहे. तुझ्यासाठी शब्द आहे हत्ती. व्हेरी गुड. बोल ना, काय आहे?
हत्ती हे नाम आहे.
Very good. चला, तुझ्यासाठी शब्द आहे रिंकल आपण. आपण आपण हे सर्वनाम आहे. आपण आपण कुणाची नावं घेतली का नाही? आपण म्हणजे कोण? आपण सर्वजण. कुणाचं नाव नाही घेता त्याच्याऐवजी काय शब्द वापरलाय? आपण, म्हणून हे सर्वनाम आहे. ओके, चल. पृथ्वी, तुझ्यासाठी शब्द आहे प्रामाणिक. प्रामाणिक हे कोणाचं नाव आहे? कोणाचं नाव आहे प्रामाणिक?
विशेषण.
विशेषण आहे. हा, मुलगा प्रामाणिक आहे. हा, मुलाबद्दल विशेष माहिती सांगितली. प्रामाणिक हे काय नाव आहे का कोणाचं ठेवलेलं? नाही. ओके, चल, व्हेरी गुड. चला, अनिलसाठी शब्द आहे लबाड. कोल्हा लबाड आहे. विशेषण, कोल्ह्याबद्दल विशेष माहिती सांगितलेली. व्हेरी गुड. चल, वेदांसाठी शब्द आहे आहे. आहे. कोणाच्या नावाच्या ऐवजी आहे वापरले म्हणून तो सर्वनामामध्ये गेला. आहे. आहे हा शब्द कुठे येतो? हा, वाक्याच्या शेवटी येतो, वाक्य पूर्ण करतो हा शब्द, म्हणून ते क्रियापद आहे. ओके, चल. अशा प्रकारे तुम्ही नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या शब्दांच्या जाती तुम्ही ओळखू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही घरी गेल्यावर किंवा शाळेत असताना सुद्धा सुट्टीमध्ये हा खेळ तुम्ही खेळू शकता. Very good.